कार्तिकी सोहळ्यासाठी या सर्व दिंड्या संगमनेर, आळेफाटा, मंचर, खेड या ठिकाणाहून माऊलींच्या म्हणजेच आळंदीकडे रम रवाना होत आहेत. ही एकादशी कार्तिक कृष्ण पक्षातली माऊलींची एकादशी आहे आणि एकादशीनंतर लगेचच संजीवन समाधी सोहळा असतो. या समाधी सोहळ्यासाठी सुद्धा वारकरी लाखोंच्या संख्येने जमा होतात. आज दिवसभर इकडच्या भागातले सर्वच वारकरी असे छोट्या मोठ्या दिंड्यांसह इकडे आपल्याला जाताना दिसत आहेत. सर्वत्र आपल्याला सर्व वारकरीमय झालेला हा रस्ता दिसतोय. इथे तर वारकरी वेगवेगळे अभंग गाऊन ते हरिपाठ चालू आहे. या हॉटेलच्या या प्रांगणामध्ये खूप तरी वारकरी आता तिन्ही सांजेची वेळ झाली आहे म्हणून चहापानासाठी थोड्या विश्रांतीसाठी थांबलेले आहेत. मोठ्या संख्येनं आणि गोळ्यामेळ्यानं स्त्री पुरुष गरीब श्रीमंत असे सगळ्याच प्रकारचे वारकरी यामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. हे बघा किती छान रथ सजवलेला आणि त्या रथाच्या अवतीभोवती सारे वारकरी आता माऊलींच्या आळंदी नगरीकडे हे रवाना होत आहेत.
एकीकडे आपण छान सायंकाळ अनुभवतोय, सूर्य अगदी सूर्यास्त होतोय बघा, झाडांच्या आडून छान सूर्याचं दर्शन पश्चिमेला, आणि रस्त्याने मात्र टाळ मृदंगाच्या गजरामध्ये दिंड्यांचं आळंदीकडे गमन आहे. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये हरिपाठाचे अभंग गात गात आणि वेगवेगळ्या संतांचे अभंग गात गात मोठ्या आनंदानं आणि गुण्यागोविंदानं हे सारेच वारकरी माऊलींच्या भेटीसाठी आळंदीकडे रवाना होत आहेत. किती वेगवेगळे रथ आणि वारकरी वेगवेगळ्या गावांमधून अगदी पायी पायी माऊलींकडे माऊलींच्या भेटीसाठी निघालेले आहेत. कोणी असं गाडीत बसून देखील असा हा दिंडीचा प्रवास आहे, तर काही प्रवास हा असा प्रत्यक्ष पायी पायी चालणारा आहे. एकंदरीतच नामाचा महिमा सर्वजण आणि त्या नाम संकीर्तनात सगळेच जण तल्लीन आहेत. ठिकठिकाणी या वार वारी वाऱ्यांचं म्हणजे दिंड्यांचं स्वागत कक्ष देखील उभारलेले आहेत. त्यांच्या नाश्त्याची, जेवणाची, राहण्याची देखील अनेक ठिक ठिकाणी सोय केलेली आपल्याला पाहायला मिळते. या वारीमध्ये अगदी छोटे छोटे बालवारकरी देखील सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं बरं का. म्हणजेच आबालवृद्ध हे सगळे मंडळी या वारीच्या सोहळ्याचा आनंद घेत आहेत.
पर्वताप्रमाणे
पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी, नाही ज्यासी भक्ती ते पतित भक्त, हरीसी न भजत दैवहंत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा निधान, सर्वाघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रस्त्याने असं माऊलीमय वातावरण आणि आम्ही देखील गाडीत माऊलींचा हरिपाठ पूर्ण करत आहोत. आणि अशा पद्धतीने प्रत्यक्ष मना म्हणजे पायाने नाही परंतु मनाने मात्र आम्ही वा माऊलींच्या या वारीमध्ये म सहभागी आहोत. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.